मी मागच्या पुण्यावर नाही लढत मी दैनंदिन जीवनात इथं रोजचा रोज त्याग करतो तेव्हाही आहे तू मागचं सांगू तू वीस वर्षापूर्वी केलेलं त्या के पुण्यावर आज होत असतं का आज भी तुला पुण्यच करावं लागेल तेव्हा मिळेल तुला आजही लढावाचं लागेल तेव्हा मिळेल तू माग एकदा कव्हा लढावा आता कोणाच्या ध्यानात न राहिलं तवा ऐंशी वर्षापूर्वी कवाला अडावा कोणाला माहित तू लढला सत्तर वर्षापूर्वी आता तू वय किती पाहिजे मग एकशे चाळीस तरी पाहिजे ना तू आता हे पस्तीस वर्षाचा काय बोलते काय नाही यडपाटवणी कुंकडे बी तू रोज लढायला लागलता मिळन तुला तू तु मागच्या पुण्यावर नाही मिळू शकत तुम्हाला हे सुद्धा मराठ्यांच्या आंदोलनाचं यश झाले शिंदे समितीने काम केलेलं देवदेवतांच्या सगळ्या संस्थांचे त्यांनी आता पुरावे घेतलेत ते ती चौतीस ते घेत नव्हते घेतलंय का नाही घेतलं हा हो बारावा मुद्दा आहे नाही घेतला पंच्याहत्तर वर्षात ते फक्त पीक पाहण्याच तपासायचे समिती चौदा नंबर तपासत नव्हते जन्म दाखले घेत नव्हते हे चार घ्यायला लागलेत हेच आंदोलनाच्या गोरगरिबांचं यश आहे तुमचं नसन रे तुम्हाला वाटतंय काय नाही मिळालं तुम्हाला नाही मिळालं तुम्हाला पैसे आणि पदं पाहिजे होते मी तर तुम्हाला पैसे नाही पद नाही तुमचं दुकान बंद आणि आता तर तुम्हाला उघडंच पाडणार आहे तुमच्या मागच्या नेत्याला सुद्धा उघडं पाडणार आहे मी आम्ही त्यांचे नावच शोधलेत हा कार्यकर्ता कोणाच आहे आणि याला त्याचा नेता बोलायला लावतोय तुम्हाला मी उद्या नेत्यांनाही सांगतो तुम्हाला उद्या मराठ्याचा दारतो भरायचे तुम्ही आता कार्यकर्त्याला बोलायला लावता तुमच्या बोलल्याला कार्यकर्त्याच्या प्रश्नाचं उत्तर माझा मराठा विचारणार आहे तुम्हाला बघा विचारतोय का नाही तुमचा कार्यकर्ता सोशल मीडियावर उलटा आंदोलनाच्याबद्दल का लिहित होता विचारणार आहेत तुम्हाला नसता तुमचे कार्यकर्ते गप्प बसवा तुम्हाला कुणाला श्रेय पाहिजे सत्ताधाऱ्याला म्हणून तुम्ही तुमचे लोक लिहायला पाठविलेत विरोधकांना यांच्या हाताने मिळायला लागले म्हणून तुम्ही लिहायला लावलात लावायला लागला तुमच्या कार्यकर्त्यांना तुमच्या कार्यकर्त्याला तुम्ही थांबवा याचा तेरावा मुद्दा झालाय आंतरवाली आंतरवालीसह महाराष्ट्रातल्या केसेस मागे घ्यायचं सरकारनं लिहून दिले ती प्रक्रिया सुरू झाली हे ये यश नाही का आंदोलनाचं काहीच नाही मिळालं म्हणतो हे आंदोलनाचं यश नाही का तुम्हाला चौदावा मुद्दा सांगतो ओबीसीच्या सगळ्या सवलती मराठ्यांना लागू केल्याला शासन निर्णय घेतला आहे हे ये यश नाही का तो एका डोळे गेले का तो वाचत येत नाही का बंगार सगळ्या दुन्याचा तू गोरगरीबाच्या अन्नात माती कालू नका तुम्हाला सांगतो मी तुम्ही तुमचं लढायचं तुम्हाला काही बोलायचं आहे आंदोलन संपल्यावर मला दोन तोंडा धाना पण आत्ता नाही आत्ता कोणाला मान मिळालं नसेल तर मी तुमचे सगळ्याचे महाराष्ट्रातले जे जे दुखालेत त्यांची आज दिलगिरी व्यक्त करतो पण सध्या चप कोणी करायची नाही सध्या समाजाचं आंदोलन आहे समाजाचे पोरं मोठे करायचे आहेत यासाठी आंदोलन आहे तुम्हाला मोठं करण्यासाठी नाही जर माझ्याकडून कोणाबद्दल मन दुखाल असेल तर मी आज जाहीरपणानं तुमची दिलगिरी व्यक्त करतोय पण तुम्ही याच्यात निर्माण होऊ देऊ नका आणि गोरगरिबांचा वाटप होऊ देऊ नका नसता तुम्हाला गोरगरिबाचे लोक आता सोडणार नाहीत हे पण पुढचं बी सांगून ठेवतो हो लगेच आता दिलगिरी व्यक्त केल्याच्या नंतर तरी कोणाचा मन दुखायला असेल कोणाला बोललो नसल नसल बोललो गर्दी आहे तानापाणी आहे मला सगळ्याला डोका लावा लागतं आहे सगळ्यात म एकट्यालाच वाढावं लागतं आहे मला ट्रॅप मीच घेतो आहे अंगावरती सरकारशी मलाच बोलायचं आहे सगळ्या कायद्याबद्दल मलाच सांगायचं आहे एखादेस नसन बोललो त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त केलेली आणि मनापासू पण तुम्ही त्याच्यानंतरही गोरगरीबांच्या मध्ये सोशल मीडियाला लिहून तुम्ही जातीपेक्षा नेत्यालाच मोठं मानून बाप मानून जर बोलणार असाल तर गोरगरीब मराठे तुम्हाला माफ करणार नाहीत कारण माझे गोरगरीब मराठे आम्ही एकीकून येत शंभर टक्के आमच्यातला एकही माणूस बाजू जाऊ शकत नाही तुमच्या मानव तुम्ही कितीही गैरसमज पसरलात तर त्यांच्यात गैरसमज होत नाही हे जाहीर सांगतो तुम्हाला मी तुम्ही किती वळवळ केली तरी उलट तुम्ही डोळ्यावर यायला लागलात मराठ्यांच्या सोशल मीडियावर लिहिल्यामुळं हे बी मराठा आहेत तुम्ही म्हणून तुम्हाला सावध करायला लागलो सावध व्हा तुमच्या काही संघटना आणि काही पक्षाचे असतात काही ग्रुप असतील काही मराठ्यांचे मागच्या काळातले नेते असतील तुम्हाला नाही मान मिळालात नका मिळू देऊ तुमच्यावर रोज तयार व्हायला लागला मराठा समाजाचा फक्त मी सांगतोय त्यांना मराठा समाजाला शांत राहा एकदा अध्यादेशाच्या अंबोलबाजीने होऊ द्या त्यामुळे ते शांत आहेत तुम्ही रोज अंगावर घेऊ नका कारण तुम्ही आपल्या जातीची आहेत ही तुम्हाला विनंती माझी ओबीसीच्या सवलत सुद्धा लागू झाल्यात तो या दे दे तो तो ते झालाय आता किती सांगावं यांना आता माझा पंधरावा मुद्दा अत्यंत महत्वाचा आहे की जे आधी वेशलात असे आहेत मी फेसबुकच्या माध्यमातूनही मराठा समाजाला ते सांगल आणि ज्या ज्या समाजाला मराठा समाजाला काही गैरसमज असतील माझ्या सामान्य बरं का त्यांना नाही हो तुम्हाला द्या काय गैरसमज व्हायचं ते तुम्ही तारफाडा तिकडं त्यांनी माझ्याकडे इकडे यावं मला सांगावं मी सामान्य मराठ्यांच्या शब्दाच्या पुढून आहे ती बदल बदल करी पंधरावा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या वतीनं तुम्ही रॅलीत नाही आले पण पुन्हा एकदा तुम्हाला शेवटची संधी मराठा समाजाच्या वतीन पंधरा तारखेला जे अधिवेशन होणार आहे त्याच्यात सगळे सोयरे या कायद्यावरती जे मत घेतलं जाणारे त्यात मराठा समाजाच्या सगळ्या आमदारानं एका जीवानं तिथं सगळ्या सोयऱ्या कायद्यांच्याबद्दल बाजूनं भूमिका मांडून तो कायदा पारित करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी सगळ्या आमदार बांधवांनी आवाज उठवा हात जोडून तुम्हाला मराठा समाजाच्या वतीनं विनंती कारण त्या दिवशी सगळा माझा गोरगरीब मराठा समाज टिव्या उघडून कोणचा कोणचा आमदार अधिवेशनात आरक्षणाच्या बाजूनं आणि त्या अध्यादेशाच्या बाजूनं अधिसूचनेच्या बाजूनं सगळे सोयऱ्यांच्या बोलणारे बघणारे तुम्ही रॅलीत काय काय कोणी केलं हे सगळ्यांना माहिती आहे किती जण दिसले हे सुद्धा माहिती ही तुम्हाला शेवटची माझ्या मराठा समाजाच्या वतीनं विनंती आहे संधीसुद्धा आहे की आपण सगळ्यां मराठा समाजाच्या सगळ्या आमदारांनी आणि मंत्र्यांनी एका ताकतीनं एका जीवन हा कायदा पारित होण्यासाठी बोलावं ही सगळ्यांना विनंती आणि मराठा समाजाला विनंती आणि अभ्यासकांना विनंती सोळावी विनंती ही की कोण मराठा समाजाला पहिली विनंती करतो की गैरसमज यांचं ऐकून करून घेऊ नका कारण हे यांना पोटभर मिळालेलं आहे आपले लेकरं मोठे होणार आहेत म्हणून हे काय नाही मिळालं मिळालं असं करून हे आपल्यात संभ्रम निर्माण करतील होऊ देऊ नका आपली एकजूट कायम ठेवा कारण दहा तारखेला तुमच्या जीवावरती पुन्हा एकदा जीवाची बाजी लावून मी मरायला सुद्धा भेटन अमरषणाला कठोर सुरुवात त्यात माघार नाही याचबरोबर सगळ्या अभ्यासकांना माझी विनंती आहे महाराष्ट्रातल्या की जवळपास सगळे अभ्यासक हे सगळे सोयरे कायद्याच्या बाजूने व्याख्या देऊन तो कायदा कसा मजबूत होईल असं म्हणणं सचिवाकडे मांडणारे